आज 1 मे, आपल्या महाराष्ट्र राज्याचा स्थापना दिवस. इतिहासात डोकावताना 1960 साली आजच्याच दिवशी मुंबईचा समावेश असलेलं स्वतंत्र मराठी भाषिक राज्य अस्तित्वात आलं आणि सुरू झाली एका वैभवशाली, सुसंस्कृत आणि कर्तृत्ववान राज्याची नवी वाटचाल. महाराष्ट्र केवळ एक भौगोलिक प्रदेश नाहीये, तर इतिहास, संस्कृती आणि विविधतेचं एक संपन्न रूप आहे. सह्याद्रीच्या कड्यांवर उभे असलेले गडकिल्ले, निळेशार कोकण किनारे, गोदावरी कृष्णा कोयनेचे सुपीक खोरे आणि विदर्भाचे विस्तीर्ण पठार, निसर्गाच्या या अद्भुत किमयेने नटलेली ही भूमी आहे. इथे महात्मा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, राजर्षी शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सामाजिक क्रांतीची मशाल पेटवली. समतेसाठी, न्यायासाठी आणि मानवतेसाठी लढणाऱ्या या महामानवांच्या विचारांनी महाराष्ट्र प्रबुद्ध झाला. स्वातंत्र्य लढ्यात देखील महाराष्ट्र अग्रेसर होता. संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत नामदेव आणि संत एकनाथांच्या वाणीतून वाहणारी अध्यात्माची गंगा, साहित्याच्या क्षेत्रात ऐसपैस पसरलेला मराठी भाषेचा वारसा, त्यांनी समाजाला एकतेचा आणि बंधुभावाचा संदेश दिला. महाराष्ट्राचा सांस्कृतिक वारसा पहा: भारूड, लावणी, तमाशा, गोंधळ, कोळीगीतं आणि आधुनिक चित्रपटसृष्टी. महाराष्ट्र म्हणजे केवळ भौगोलिक प्रदेश नाहीये, तर एक जीवनशैली आहे. भारताची आर्थिक राजधानी मुंबई, शैक्षणिक आणि IT hub Pune, कृषी क्षेत्रात विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्र आणि नाशिक, औरंगाबाद, नागपूर या स्मार्ट सिटीज, सगळेच भारताच्या प्रगतीत मोलाचं योगदान देतात. आणि या प्रगतीच्या मुळाशी आहोत आपण सर्वसामान्य महाराष्ट्रीय, मेहनती, सुसंस्कृत आणि कर्तव्यनिष्ठ. महाराष्ट्राचे खरे सामर्थ्य याच कष्टकरी मनगटांमध्ये आहे. आजच्या या महाराष्ट्र दिनी आपण आपल्या या गौरवशाली वारशाचा आदर करत पुढच्या पिढीसाठी त्याचे जतन करण्याची प्रतिज्ञा करूया. गौरवशाली महाराष्ट्र घडवूया.